खरं तर पिंपरी चिंचवडमधील सर्व माझ्या बंधू भगिनी नागरिकांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. गणरायाला एवढंच सांगणे की येणारी आगामी विधानसभा जी आहे त्या विधानसभेमध्ये मी निवडणूक लढवणार आहे. कारण गेले झालेली पोटनिवडणूक पाहता त्या पोटनिवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं मी इलेक्शन लढलो आणि त्या इलेक्शनमध्ये जवळजवळ एक लाख मतदान मला भेटलेलं आहे, त्या अनुषंगाने येणाऱ्या इलेक्शनमध्ये देखील मी उभा राहणार आहे. सर्व मतदार राजा हा माझ्याबरोबर बऱ्यापैकी आहे. मी मतदारांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात झालेली आहे आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाच्या खाली मी काम करत आहे. ते काम करत असताना दादांना ज्यावेळेस विचारलं की आत्ता आपण महायुतीमध्ये काम करतोय तर येणारी निवडणूक जी आहे ती निवडणूक लढवत असताना हा मतदारसंघ कोणत्या पक्षाला जाऊ शकतो, तर दादांनी मला स्पष्टपणे सांगितलं की सध्या तू मतदारांच्या गाठीभेटीवरती भर दे, तू लोकांच्या संपर्कात राहा, त्या त्यावेळेस आपण हा मतदारसंघ कोणत्या पक्षाला जाणार त्यावेळेस ठरवू. मी दोन हजार सात पासून पिंपळे सौदागर भागातनं राटणी पिंपळे सौदागर भागातला नगरसेवक भूषवलेला आहे, काम करत आहे. सत्ता असो नसो सतत काम करण्याचा जो सपाटा आहे आमचा तो तुम्ही राटणी पिंपळे सौदागरमध्ये आल्यानंतर तुमच्या निदर्शनास येईल. कारण जी डेव्हलपमेंट पिंपळे सौदागर आणि राटणी भागात झालेली आहे, एक मॉडेल वॉर्ड तयार झालेला आहे, हेच मॉडेल वॉर्ड आपण येणाऱ्या चिंचवड विधानसभेमध्ये घेऊन जाणार आहोत. त्याच पद्धतीची डेव्हलपमेंट, त्याच पद्धतीचे रस्ते असतील, उड्डाणपूल असेल, अंडरपास असेल, गार्डन, प्लेग्राऊंड अशी अनेक डेव्हलपमेंटची कामं या आपल्या वॉर्डमध्ये झालेली आहे. आपण जर आता पाहिलं नव्याने जी समस्या भासवते ते पुनवळे भागामध्ये सर्व्हिस रस्ते असतील किंवा कचरा डेपोचा प्रश्न आहे, नव्याने डेव्हलप होतोय परंतु सुविधेचा अभाव आहे. त्या ठिकाणी प्रत्यक्षपणे काळजीपूर्वक लक्ष देऊन काम करणं गरजेचं आहे. आताच काही दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी ज्यावेळेस सांगवी या भागामध्ये पूरग्रस्तांना भेट देण्यासाठी आले होते त्यावेळेस मी त्यांना निवेदन दिलं होतं की पुनावळे भागामध्ये रावेत पुनावळ्याचे जे सर्व्हिस रस्ते आहेत ते सर्व्हिस रस्ते मोठे करण्यात यावे व कचरा डेपोचा विषय आहे पुनावळ्यातला, तो कचरा डेपोचा प्रश्न मार्गी लावणे, एक तर तिथनं शिफ्ट करणं, कारण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोसायटी धारक राहायला आलेले आहेत. आणि त्या दिवशी साहेबांना मी पत्र दिल्यानंतर प्रशासनाने त्या जागी व्हिजिट केलेली आहे. त्या जागचे रस्ते पा रस्त्याची पाहणी करून त्यातले खड्डे बुजवणे किंवा ते कचरा डेपो जिथं आहे तिथं आपण एखादा ऑक्सिजन पार्क तयार करावा याचं देखील आपण निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच ज्या पद्धतीनं पिंपळे सौदागरची डेव्हलपमेंट झालेली ती डेव्हलपमेंट मी संपूर्ण चिंचवड मतदारसंघामध्ये प्रत्येक वार्डामध्ये कशा पद्धतीने डेव्हलप आपण करू शकतो त्या भागातील आमचे अनेक सहकारी काम करतात, परंतु एक ताकदीची गरज आहे. ती ताकद जर आम्हाला भेटली तर नक्कीच येणाऱ्या काळात आमच्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन प्रत्येक वार्ड हा पिंपळे सौदागर वार्ड सारखा आम्ही डेव्हलप करणार आहोत. चिंचवड विधानसभेमध्ये अतिशय भेडसावणारा जो विषय आहे तो आहे ट्रॉफिकचा.
कारण आपण पाहतो की हिंजवडी I T पार्कमध्ये सर्व्हिससाठी जाणारी जी लोकं आहेत ती रहाटणी पिंपळे सौदागर असेल, पिंपळे निलख असेल, पिंपळे गुरव असेल, वाकड असेल, या परिसरातून, रावेत या परिसरातून सर्व आय टीवाली त्या रस्त्याने जात असताना प्रत्येक चौक हा वाहतुकीची कोंडी निर्माण होते. त्यामुळं वाहतुकीची कोंडी क्लिअर कशी होईल याच्याकडे आमचा पाठपुरावा आहे. कारण आपण जर पाहिलं असेल की समजा एक उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या सोसायटीत जर हजार फ्लॅट असेल तर किमान सकाळच्या वेळेस त्या सोसायटीतून पाचशे फोर व्हीलर बाहेर निघतात. मग अशा जर प्रत्येक सोसायटीतून इतक्या मोठ्या प्रमाणात जर गाड्या बाहेर आल्या तर आपण रस्ता आता सध्याच्या रस्ते आहे अठरा मीटरचे, ते पंचेचाळीस मीटरचे जरी रस्ते असले तरी वाहतूक कोंडी सुटणार नाही. त्यामुळे माझी अशी इच्छा आहे, माझी अशी मागणी आहे प्रशासनाकडे आहे, दादांकडे सुद्धा आमची चर्चा झाली होती मागच्या काळामध्ये की आपल्या नाशिक फाटा ते हिंजवडी डायरेक्ट मेट्रो चालू झाली तर या भागातली लोक जागजागी बस स्टॉप असेल तर त्या बस स्टॉपमधून मेट्रोचा वापर, मेट्रोचा स्टॉप जर असेल तर मेट्रोचा वापर करतील. आणि कंपनीला देखील आमची विनंती राहील की प्रत्येक कंपनी ज्या पद्धतीने पूर्वीच्या काळात आपण पाहिलं असेल, टेल्को असेल, बजाज असेल, अशा कंपनीच्या गाड्या आपल्या गावात भागात आपल्या यायच्या आणि त्या भागातली लोक कलेक्ट करून ते कंपनीत न्यायचे. म्हणजे टू व्हीलर सुद्धा लोक काही का जाताना सर्व्हिसला नेत नव्हते. परंतु त्याच पद्धतीने जर चांगल्या क्वालिटीच्या ए सी गाड्या जर कंपन्यांनी चालू केल्या तर ह्या फोर व्हीलर रोडवरती येणार नाही आणि प्रत्येक माणूस हा बसचा वापर करेल किंवा मेट्रोचा वापर करेल. आणि त्यामुळं येणाऱ्या काळात वाहतूक कोंडी कशी कमी होईल याच्याकडे आमचं प्राधान्य राहणार आहे. जे सर्व्हिस रस्ते आहे ज्या पुणा बँगलोर हायवेच्या बाजूनी आपण जर पाहिलं तर वाकडपासून तर रावेतपर्यंतचा जो सर्व्हिस रस्ता आहे अतिशय छोटा आहे, ते सर्व्हिस रस्ते मोठे करणं गरजेचं आहे. या भागात डेव्हलपमेंट करत असताना चिंचवड विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं पिंपळे सौदागर रहाटणी भागातील आरक्षण आम्ही ताब्यात घेऊन डेव्हलप केलेली आहे, तर ही आरक्षण संपूर्ण चिंचवड मतदारसंघामध्ये वाकड असेल, पुनावळे असेल, रावेत असेल, मोठ्या प्रमाणात रेसिडेन्सी त्या भागात राहायला आलेला आहे. परंतु तेथील आरक्षण, उद्यान, खेळाची मैदानं असेल, बाकीचे जे जे रिझर्वेशन आहे ते रिझर्वेशन महापालिकेने ताब्यात घेतली नाही. जो रेसिडेन्शियल भाग आहे तो बिल्डर लॉबीने विकत घेतलाय, डेव्हलप केलाय, परंतु तिथं राहायला आलेला नागरिक त्याला भेटणारी सुविधा असेल, पाण्याच्या टाक्या असतील, हे अजून डेव्हलप झालेलं नाही. त्यामुळं आरक्षण जास्तीत जास्त ताब्यात घेऊन ती डेव्हलप कशी करण्यात येईल त्याच्याकडे आमचा भर राहील. आणि हे आरक्षण जर डेव्हलप झाले तर त्या त्या भागातील नागरिकांना क्रीडांगणे किंवा गार्डनचा उपभोग घेता येईल. त्यामुळं मॉडेल वार्ड आम्ही नुसतं सौदागर यासाठी केलं की आम्हाला तेवढाच अधिकार होता नगरसेवक म्हणून, त्यामुळं आम्ही रहाटणी आणि पिंपळे सौदागर डेव्हलप केलं. परंतु गेल्या अनेक वर्ष मी चिंचवड मतदारसंघामध्ये काम करत असताना, फिरत असताना आम्हाला ते समस्या भेडसावती, ती भेडसावणारी समस्या दूर करण्यासाठी येणारी विधानसभेमध्ये आम्ही ताकद लावून आमचे सर्व सहकारी एक एकमुट करून तिथं लढणार आहोत. आणि नक्कीच ज्यावेळेस आम्ही त्या सत्तेत येऊ त्यावेळेस या चिंचवड विधानसभेचं नंदनवन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.